नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर विकास गजापुरे यांनी लिहिलेली एक रचना सादर करत आहे. त्यांच्या मुलाचं ह्या महिन्यातच लग्न झालं. संध्याकाळी वरात घरी आली. नव्या सुनबाईंनी उंबरठा ओलांडून सासरच्या घरात गृहप्रवेश केला आणि परकाया प्रवेशात प्रवीण असलेल्या कवीच्या कल्पना त्यांच्या कागदावर उतरल्या. त्यातूनच ही साकार झालेली कविता. शीर्षक आहे संसाराच्या उंबरठ्यावर. ऐकूया तर. खुलून आली गाली लाली, सलज्ज हसरे भावमुखावर. खुलून आली लाली गाली, सलज्ज हसरे भावमुखावर. आज ठेवते पाऊल पहिले संसाराच्या उंबरठ्यावर. आयुष्याची वाट अनोखी जुळून आली उत्कट नाती. आयुष्याची वाट अनोखी खुलून आली उत्कट नाती. वाटेवर अवघड वळणावर विश्वासाचा तू सांगाती. वाटेवर अवघड वळणावर विश्वासाचा तू सांगाती. तुझ्या संगती फुलती माझ्या नवजीवनाची स्वप्ने नवथर. आज ठेवते पाऊल पहिले संसाराच्या उंबरठ्यावर. सौभाग्याचे सौख्य सांगते हातामधले हिरवे कंकण. सौभाग्याचे सौख्य सांगते हातामधले हिरवे कंकण. गीत प्रीतीचे गुणगुणती हे पायामधले रुणझुण पैंजण. माप सांडण्या उत्सुक मीही सरे मनाची आवर सावर. आज ठेवते पाऊल पहिले संसाराच्या उंबरठ्यावर. अंगावरची हळद पुरेशी अजून माझ्या नाही मिटली. अंगावरची हळद पुरेशी अजून माझ्या नाही मिटली. नवे मिळाले तरी जुन्याची नाळ मनातून नाही तुटली. अजून सलतो आत मनाचा एक कोपरा हळवा कातर. अजून सलतो आत मनाचा एक कोपरा हळवा कातर. आज ठेवते पाऊल पहिले संसाराच्या उंबरठ्यावर, संसाराच्या उंबरठ्यावर. धन्यवाद. कवी आहेत विकास गजापुरे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.